कोणाला विचारायची गरज नाही. आपल्याला लोकांची दया यायली आहे का नाही? आपल्याला आपल्या बुद्धीत समानता दिसायला लागली. आपल्याला कोणाला त्रास द्यावा वाटणं, आपल्याला मौन राहावं वाटायलंय, कोणाला बोलावं वाटणं आहे का नाही? आपल्याला मला असं असे गुण यायला लागले. कोणाचं काही ऐकावं वाटणं, कोणी जवळ असावं असं वाटणं, कोणी जर आपल्याला भेटायला येत असेल तर आपल्याला त्याचा कंटाळा येत असेल येण्याच्या अगोदरच
उदा उदासीनता वाढली.
उदासीनता वाढायला लागली आहे का नाही? आणि नामस्मरणाची आवड वाढायला लागली आहे का नाही? एखाद्या वेळेला माणूस जास्त चिंतेत असला संसारिक तरी उदासीनता काय होत राहते, वाढत राहते. चिंतेत असला तरी उदासीनता वाढते आहे का नाही? अरे तुम्ही सगळेच आम्हाला एकट्याच बसू द्या राव आता, मग तो काय महात्मा थोडाच झाला, साधक थोडाच आहे. नामस्मरणाची आवड त्याला धरून चालायचं. नामस्मरणाची आवड वाढायला लागली, फक्त बसावं आणि एकांतात काय करावं, भगवंताचं चिंतन करावं, नामस्मरण करावं. ते नामस्मरण करत असताना सुद्धा डोळ्यातून आसरू यायला लागले, अंगावर रोमांच उभे राहायला लागले, हृदयात कळकळ अशी तळतळ निर्माण व्हायला लागली भगवत प्राप्तीची, कंठ दाटून यायला लागला, रोमांचमय जीवन व्हायला लागलं, अंगाला घाम यायला लागला, असे अष्टसात्विक भाव निर्माण व्हायला लागले रे लागले की समजावा आता आपलं काय झालेलं आहे, कंठी प्रेम दाटे नैनी निरुलोट अशा प्रकारचं व्हायला लागलं की समजावं आता आपलं काय झालं, उजेडलंय.
कंठी कंठी.